सांगू का, देवही आमचं गोमट करू शकत नाही. माझं म्हणणं तुम्हाला पटणार नाही, मला मान्यच आहे, पण ऐका. तुकोबाराय म्हणतात, आपुला तो एक देव करोनी घ्यावा, तेने विन जीवा सुख नो. हे गोष्ट खरीच आहे, पण अडचण कुठे आहे सांगू का? देव जे सुख देतोय ते आम्हाला नकोय, आणि आम्हाला जे सुख पाहिजे देव ते देत नाही. संगती लागणार कशी? देव मोक्ष वाटायला बसलाय, आम्हाला मोक्ष नकोच आहे. आम्हाला विषयाचं सुख पाहिजे, देव ते देत नाही, कारण तो प्रारब्धाचा परिणाम आहे. मी एका जणाला सहज विचारलो, मी म्हंटल का हो तुम्ही ज्ञानेश्वरी वाचली का? तो म्हंटला आम्ही असल्या भानगडीतच पडलो नाही. त्या दिवशी कळलं दीपक महाराज, आम्हीच रोज करतो ती भानगड आहे. हा, तोपर्यंत माहित नव्हतं मला भानगड. मी एका जणाला सहज विचारलं, म्हटलं का हो तुम्ही ज्ञानेश्वरी पारायण केली? म्हणे हो, एकशे आठ पारायण केली. एकशे आठ. म्हटलं वा, एकशे आठ पारायण केली? म्हटले हो हो. ज्ञानेश्वरीत अध्याय किती ते नाही माहिती. आम्ही म्हटले एकशे आठ पारायण केली ना? नाही नाही म्हणे, ज्ञानोबारायांनी सुरुवातीला सांगितलं काय, ओम नमो जी अध्याय. विठ्ठल विठ्ठल. हो, मोक्ष घ्या, मोक्ष नको आम्हाला, मोक्ष हा हा ते तुम्हालाच राहू द्या. देव मोक्ष वाटायला बसला, आम्हाला नको. आम्हाला विषयाचं सुख पाहिजे, भौतिक गोष्टी पाहिजेत आम्हाला. देव ते आम्हाला देत नाही. देवही आमचं गोमट करू शकत नाही. त्याची कारणं दोन, एक तात्विक कारण, एक व्यावहारिक कारण. तात्विक कारण असं आहे, देव आमचं गोमट करू शकत नाही, देव आम्हाला सुख देऊ शकत नाही, कारण देव आम्हाला वेगळं पाहत नाही. अगदी सूक्ष्मतेनं चिंतन आहे का, देव आम्हाला वेगळं पाहत नाही, त्याच्या ठिकाणी आम्ही वेगळे नाहीत. अहो, परमात्म्याच्या ठिकाणी जर स्वभिन्नता असती तर त्याला परमात्मा कोण म्हणेल? त्याच्या या व्यापकत्वात बाधा येणार नाही का जर तो आम्हाला वेगळा समजेल तर? तु तुकोबाराय काय सांगतात, आपुला तो तो कसा आहे, एक. आणि एक जर एक असेल तर त्याला दुसऱ्याला काही देता येत नाही, बरं का? एक जर एक असेल तर त्याला दुसऱ्याला काही देता येत नाही, कारण एकच्या दृष्टीनं दुसरं मिथ्या आहे, कल्पित आहे. ब्रह्मभिन्न पदार्थाचं अस्तित्व वेदांत स्वीकारत नाही, त्याची सत्ता स्वीकारत नाही.
ब्रह्म कसं आहे? एक आहे आणि त्याच्या व्यतिरिक्त काहीच नाहीये. शून्यम शून्य. तो आम्हाला वेगळं पाहत नाही, तो एकच आहे. तो तो आम्हाला मिथ्या मानतो, कल्पित मानतो, म्हणून तो आम्हाला सुख देऊ शकत नाही. एक दुसरं कारण व्यावहारिक, देव आम्हाला सुख देऊ शकत नाही कारण देवाला माहितीच नाही आपण कोण आहे ते. आम्ही कोण आहेत ना हेच देवाला माहिती नाही. तो दे सुख देईल कोणाला? मला सांगा, देव आता आता उद्याच्या कीर्तनात ते सांगतीलच समजा काल्याचे कीर्तनकार, पण मी तरी त्याचा थोडासा मला माझा कामापुरता विषय लागून करून घेतो. देवाचा अवतार होतो कशा करता? देव अवताराला येतात कशा करता? चौथ्या अध्यायामध्ये भगवान सांगतात, परित्राणाय साधूनां विनाशाय च दुष्कृतां धर्म संस्थापनार्थाय संभवामी युगे युगे. भक्ता राखे पायापाशी दुर्जनाशी संहारी. है की नाही? जगद्गुरु तुकोबरायांची आणि जगद्गुरु भगवान श्रीकृष्णांची दोन्ही जगद्गुरूंची भाषा.